Airoli Varta, आरसा समाजाचा.
रबाले भीमनगर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के व नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या आगमनावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, तर महिलांनी मान्यवरांचे औक्षण केले. जय भीम चौकाला खासदार नरेश म्हस्के व विजय चौगुले यांनी हार घालून अभिवादन केले. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी लाल फीत कापून तर विजय चौगुले यांनी श्रीफळ वाढवून शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन केले व कार्यालयातील महापुरुषांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन केले. यावेळी नरेश म्हस्के व विजय चौगुले यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी अनेकांनी ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला, तर विजय चौगुले व नरेश म्हस्के यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष, ज्येष्ठ नागरिक तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
वंदन हे शिवबंधन, घेऊ भान राखू शान बोलू मुखान. निधडी छाती कणखर मनगट ताठ हाकणा, नसा नसात हा मराठा मोळा मरा.
माननीय मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही जी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुरू केली होती आणि त्याचे पैसे ते म्हणाले मी रक्षाबंधनाच्या दिवशी देईल, परंतु रक्षाबंधनाच्या आधी पंधरा ऑगस्टच्या आधी, आजची चौदा ऑगस्ट आहे, या दिवशी हे पैसे आमच्या महिलांच्या अकाउंटला आलेले आहेत, त्याचा हा पुरावा. आम्ही फक्त शब्द देत नाही, आम्ही तो पूर्ण करण्याचं काम करतो. तशाच पद्धतीने लोकांना, गोरगरीब जनतेला चांगलं घर देण्याचा आम्ही शब्द जो आम्ही दिलेला आहे तो आम्ही पूर्ण करणार, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
आजचं उद्घाटन घ्या.
जे बोलतो ते आम्ही करून दाखवतो, याचा हा पुरावा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. संपर्क कार्यालयाचं आम्ही या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी शिवसेना सातत्याने लोकांच्या सेवेसाठी काम करत असते, तर या ठिकाणी जनसंपर्काचं कार्यालयाचं उद्घाटन, या ठिकाणी लोकांशी जनसंपर्क करणं, लोकांची कामं करणं, लोकांच्या अडीअडचणीला मदत करणं, या शिवसेना शाखेच्या माध्यमातून ही कामं या ठिकाणी सुरू होणार आहेत. सांगेल की उद्या आपलं ध्वजवंदन आहे. आपल्या देशाकरता लाखो लोकांनी, राष्ट्रभक्तांनी जीवाची बाजी दिलेली आहे, प्राणपणाला लावलेले आहे.
त्यांच्या स्मरणार्थ आपण झेंड्याचं वंदन करतो, देशाच्या स्मरणार्थ. हा जो झेंडा आहे हा आपला एकात्मतेचं प्रतीक आहे, बलवान भारताचं प्रतीक आहे, या ठिकाणी कर्तृत्वाचं प्रतीक आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आवाहन केलेलं आहे की हा जो तिरंगा झेंडा आहे तो फक्त सरकारी कार्यालयांपुरता, सरकारी कार्यक्रमांपुरता मर्यादित न ठेवता प्रत्येकाने आपल्या घरावरती, आपल्या दुकानावर, आपण राहतो त्या ठिकाणी तो लावला पाहिजे, त्याला वंदन केलं पाहिजे. मी माझ्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की या झेंड्याला आपल्या घरावर लावून, आपल्या दुकानावर लावून, आपल्या चाळीत लावून, आपल्या इमारतीवर लावून त्या झेंड्याला वंदन करा आणि देशाकरता बलिदान करणाऱ्या करोडो राष्ट्रभक्तांना एक त्यातून एक त्यांचं स्मरण करा. एवढंच या ठिकाणी या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने लोकांना सांगतो.
विरोधकांनी विरोधकांचं काम केलेलं आहे, बुमरँग पसरवायचं तसं पसरवलेलं आहे की ही योजना काही कालावधी करता आहे, पैसे येणार नाही, परंतु जे बोलतो ते करतो, त्याचं नाव एकनाथ शिंदे. त्याचा प्रूफ मी तुमच्यासमोर दाखवते. हा मेसेज आहे, ज्या महिलांना तीन तीन हजार रुपये आज अकाउंटला आलेले आहेत त्या महिलांनी उत्स्फूर्तपणे सांगितलं आहे सांगितलंय की रक्षाबंधनच्या आधी ओवाळणी शिंदे साहेबांची त्यांच्या अकाउंटला पोहोचलेली आहे. त्याबद्दल महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आम्ही सर्व महिला भगिनींच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख या नात्याने आमच्या ह्या प्रभाग क्रमांक एकोणीस वीसच्या डॅशिंग उपजिल्हा महिला संघटक वत्सलाताई कांबळे यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो, धन्यवाद देतो त्यांना आणि त्यांचं फार कौतुक करतो. आताच का काही वेळापूर्वी या ठिकाणी ठाणे ठाणे मतदारसंघाचे लोकप्रिय शिवसेनेचे खासदार आदरणीय नरेश म्हस्के साहेब असतील आणि सन्माननीय आमचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब असतील यांच्या शुभ हस्ते या भीमनगरच्या शिवसेना शाखेचा आणि वत्सलाताई कांबळे यांच्या कार्यालयाचं, जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते झालं. काळाची गरज होती, कारण बऱ्याच वर्षापासून एकोणीस वी एकोणीस आणि वीस या प्रभागामध्ये काही लोकांची मक्तेदारी या प्रभागावरती झालेली आहे आणि त्यामुळं गोरगरीब जनता समाजसेवेकडून लांब राहिलेली होती आणि दिवस रात्र या विभागात वत्सलाताईनं जे का, का कार्याचा डोंगर उभा केला आहे, गोरगरीब जनतेच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या चुलीजवळ जाऊन महिलांची सेवा केलेली आहे. आज बघत असाल की त्यांच्या कार्यालयामध्ये जवळजवळ हजारो फॉर्म माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म त्यांनी भरलेले आहेत आणि त्यांचं प्रत्येक सरकारच्या योजनेमध्ये हे प्रचंड कार्य असतं. आणि हे त्यानंतर या भीमनगरच्या या ना, मार्केटच्या नाक्यावरती शिवसेनेची शाखेची गरज होती आणि अनेक महिलांची मागणी होती आणि म्हणून आदरणीय चौगुले साहेब, विजय चौगुले साहेब आमचे आधारस्तंभ आहेत, त्यांच्या मार्गदर्शनानुसार वत्सलाताईंनी त्यांचं मार्गदर्शन घेऊन आज या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि या तमाम इथल्या गोरगरीब नागरिकांसाठी या कार्यालयामधून उद्या शासनाच्या विविध योजना असतील, महानगरपालिकेच्या विविध योजना असतील, लोकांचे घरगुती अडचणी असतील, काही लोकांचे प्रॉब्लेम असतील, घरगुती प्रॉब्लेम असतील, हे सुटण्याचं काम, पोलीस स्टेशनचे काही कामं असतील, हे या कार्यालयामधून वत्सला सोडवण्याचा प्रयत्न करतील, ज्यांनी अनेक वर्ष सेवा करतात त्याप्रमाणे इथून त्यांची सेवा घडेल. आणि म्हणून या शाखेचं उद्घाटन झाल्याबद्दल आणि त्यांनी या कार्यालयाचं उद्घाटन केल्याबद्दल वत्सलीताई, त्यांच्या सर्व महिला मंडळ, त्यांच्या कार्यकर्ते, त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर आज इथल्या स्थानिक जो नगरसेवक आहेत त्यांच्या या विभागातील त्यांच्या कार्याला कंटाळून मला वाटतं शेकडो कार्यकर्ते आज चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवसेनेतच प्रवेश केला. त्यामध्ये उदाहरणार्थ प्रदीप धेंडे असतील, यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि वत्सलाताई कांबळे यांच्या नेतृत्वाखाली या विभागात आम्ही उद्यापासून कार्य करू अशा प्रकारचा झंझावात या विभागात वत्सलाताईंनी जो निर्माण केला आहे त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या या शाखेला, त्यांच्या कार्यकर्त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.